भारताचा बुद्धिबळ योद्धा, भारतीय बुद्धिबळ क्षेत्रातील एक नवा तारा. वयाच्या 18व्या वर्षी world chess champion होणारा dommaraju गुकेश जगातील सर्वात तरुण चॅम्पियन ठरलाय. विश्वनाथ आनंदनंतर हा पराक्रम करणारा दुसरा भारतीय तरुण ठरलाय. 2013ला भारताच्या हातून गेलेलं हे टायटल गुकेशनं खेचून आणलंय. चॅम्पियन झाल्यानंतर त्याच्या डोळ्यातलं पाणी फक्त आनंदच नाही, तर हे टायटल मिळवण्यासाठीचा त्याचा स्ट्रगल दाखवतं. तर दुसरीकडे मॅच रूमच्या बाहेर आपल्या मुलाला चॅम्पियन होताना बघण्यासाठी त्याच्या वडिलांची चाललेली घालमेल सगळं काही सांगून जाते. लिटल चॅम्पपासून ते world chess champion पासूनचा प्रवास कसा होता, चला जाणून घेऊयात. सुरुवात करूयात बालपण आणि कौटुंबिक जडणघडण. gukesh D याचा जन्म 29 मे 2006 रोजी चेन्नई येथे झाला. वडील डॉक्टर रजनी हे डॉक्टर असून आई पद्मिनी गृहिणी आहेत. घरातील संस्कार, शिस्त आणि पाठिंब्यामुळे लहान वयातच त्याच्यात नेतृत्वगुण आणि क्रीडा कौशल्य विकसित झाली. गुकेशने वयाच्या 6व्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. खेळातील त्याच्या वेगाने प्रगती पाहून पालकांनी त्याच्या सरावासाठी विशेष वेळ दिला. त्याची आई त्याला स्पर्धांसाठी सतत प्रोत्साहित करत असे, तर वडील त्याला खेळातील मनोबल वाढवण्यासाठी मार्गदर्शन करत. प्रशिक्षणाचा प्रवास सुरळीत नव्हता. प्रारंभी गुकेशने छोट्या क्लबमध्ये प्रशिक्षण घेतले, पण नंतर त्याने प्रशिक्षक ग्रँडमास्टर व्ही. विश्वनाथन यांच्या मार्गदर्शनाखाली सराव सुरू केला. गुकेशला रोज 6 ते 8 तास सराव करावा लागे. या सरावात त्याला शारीरिक दमछाक होई, परंतु त्याच्या चिकाटीने आणि अपार मेहनतीने त्याला स्वतःला सिद्ध करता आले. ग्रँडमास्टर बनण्यापर्यंतचा प्रवास. 2019 साल हा गुकेशसाठी मैलाचा दगड ठरला. गुंटीस फेरेटो मेमोरियल बुद्धिबळ स्पर्धेत त्याने 3 ग्रँडमास्टर नॉर्म पूर्ण करत ग्रँडमास्टरचा किताब मिळवला. हा पराक्रम केवळ 12 वर्षे 7 महिने आणि 17 दिवसांच्या वयात केला गेला. अशा प्रकारे तो जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लहान ग्रँडमास्टर ठरला. त्याच्या या यशाने भारताच्या बुद्धिबळातील दबदबा पुन्हा एकदा सिद्ध केला. महत्त्वाचे सामने आणि त्यांच्या कहाण्या. गुकेशने अनेक महत्त्वाचे सामने जिंकले आहेत. त्याच्या कारकिर्दीतील काही संस्मरणीय सामन्यांमध्ये फिडे बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2022 येथे त्याने 10पैकी 9 सामने जिंकले, ज्यामध्ये सर्गेई कर्जाकिनसारख्या खेळाडूंवर मोठ्या विजयाची नोंद केली. आयल ऑफ मॅन स्पर्धा 2021 या स्पर्धेत त्याने प्राग्जनंदा आणि इतर दिग्गजांवर विजय मिळवला. जुलिस बेर स्पर्धा 2023 या ऑनलाईन स्पर्धेत त्याचा खेळ अतिशय वेगवान आणि रणनीतीपूर्ण होता. गुकेशने आपल्या खेळात सिसिलियन डिफेन्स आणि क्वीन गॅम्बिट डेकलाइन्स सारख्या क्लासिक ओपनिंगचा उत्कृष्ट वापर केला. त्याचा सापळा रचण्याचा आणि विरोधकांना चकवण्याचा अंदाज अत्यंत चपळ आहे.
गुकेशचा खेळ हा त्याच्या आक्रमक शैलीसाठी ओळखला जातो. मात्र त्याच्या यशामागे त्याच्या मानसिक तयारीचाही मोठा वाटा आहे. सामन्यादरम्यान तो शांत राहून विरोधकांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवतो. त्याचा वेग आणि नेमकेपणा हा त्याच्या खेळाचा महत्त्वाचा भाग आहे. गुकेशच्या मेहनतीला आणि यशाला अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवले गेले आहे. 2023मध्ये अर्जुन पुरस्काराने त्याचा सन्मान करण्यात आला. त्याला अनेक आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धांमध्ये सुवर्णपदके मिळाली आहेत. फिडेने 2022मध्ये त्याला रायझिंग स्टार म्हणून घोषित केले. बुद्धिबळाच्या बाहेर गुकेशला संगीत आणि पुस्तक वाचनाची आवड आहे. तो त्याच्या कुटुंबासोबत वेळ घालवतो आणि प्रवास करायला त्याला आवडतो. त्याच्या जीवनशैलीत शिस्त आणि साधेपणा आहे. त्याचं अंतिम लक्ष होतं जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विजेता बनण्याचं आणि ते त्यानं सध्या साकारलेलं आहे. त्यासाठी तो भरपूर सराव त्याने केलेला आहे आणि या प्रवासात फिडेच्या टॉप 10मध्ये तो स्थायिकसुद्धा झाला आहे. त्याच्याकडे असलेल्या कौशल्यामुळे आणि बुद्धिबळ संघाच्या भविष्यासाठी तो महत्त्वाचा ठरलेला आहे. गुकेशचा प्रवास फक्त खेळाडूंसाठीच नव्हे तर प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. मेहनत, समर्पण आणि सातत्य या गुणांमुळे अशक्य वाटणारी स्वप्नेसुद्धा साध्य होऊ शकतात हे त्याने दाखवून दिले आहे. भारतीय बुद्धिबळाचा हा तारा जगभरात भारताचा डंका वाजवत आहे. gukesh dommaraju याला शुभेच्छा आणि अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.